Wow!
Let's go.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. विश्वासाने व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा बरं का मित्रांनो. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे शेळ्या चारायला. तर मी शेळ्या चारायला कधी मध्ये येत असतो, कधी मध्ये माझा भाऊ येत असतोय. तर हे बघा, आज मी आलेलो आहे शेळ्या चारायला आणि तुम्हाला आता एका जागी महूळ आहे, म्हणजेच महूळ म्हणजेच मधमाशेचं पोळं. तर तुमच्या इकडे त्याला काय म्हणतात ते तुम्हाला माहीत. तर ज्यांना तुमच्या इकडे जर त्याला महुळाच्या अलावा दुसरं काही म्हणत असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी आता तुम्हाला महूळ दाखवतो पहिले आणि मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता मी महुळाच्या जवळच आहे आणि महूळ खूप दिवसापासून इथं बसलेलं आहे मित्रांनो आणि आणखी सुद्धा उठून गेलेलं नाही आहे आणि फार मोठं महूळ आहे. महूळ काय म्हणजे ते आग्या महूळ नाही आहे, साधं महूळ आहे आणि त्या एका झाडाला बसलेले आहे. त्या झाडाचं पण नाव सांगतो तुम्हाला, कारण की ते झाड तुमच्या ओळखीचं नाही आहे. तर इथे या झाडाला ते महूळ आहे आणि आता ते महूळ तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा मित्रांनो, इकडं आहे आमचं, हे बघा आमचं असलं इतकं भयानक जंगल आणि हे बघा हे हिरवं झाड आणि हे बघा किती छान जंगल आहे मित्रांनो आमचं. आता पाण्या पावसाचं हे पाऊस पाचवलेलं आहे, म्हणजे थोडं थोडं हिरवं झालेलं आहे, पाणी यायला आहे त्याच्यामुळं. आणि हे बघा इथं आहे ते महूळ, तर तुम्हाला दाखवतो या झाडामध्ये आहे ते महूळ, तर तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, हे आहे ते मधमाशाचं पोळं. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे मधमाशाचं पोळं आहे आणि हे आग्या महूळ नसून प्युअर साधं महूळ आहे मित्रांनो.
Wow!
आणि हे खूप दिवसापासून इथं बसलेलं आहे, आणखी सुद्धा इथून गेलेलं नाहीये. तर हे बघा की किती मोठं महूळ आहे मित्रांनो ते. आणि याचा कोणा कोणा घरा खालीला आहे, म्हणजेच याचा मध कोणा कोणा खालीला आहे. आणि याला तुमच्या इकडे काय म्हणतात, मधमाशीचं पोळं म्हणतात किंवा मधमाशाचं घर म्हणतात किंवा महूळ म्हणतात, ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि बघा किती मोठं महूळ आहे मित्रांनो ते. हे बघा, आणि इतक्या झाडामध्ये बसलेलं आहे. तर इथं जंगलात इतकं काही कुठं कुठं पाणी नाही आहे, तरी सुद्धा ते पाण्याचा शोध घेऊन कुठंतरी पाण्याचा शोध लावलेला आहे त्यांना आणि ते महूळ इथं बसलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला उशीर न करता मेन व्हिडिओवर जाऊयात, मेन व्हिडिओच्या पॉईंटवर येऊयात. तर पहिले तुम्हाला जे आपल्या जंगलातली दरी आहे ती दरी दाखवतो. तर ती आता दरी जी आहे ती कोरडी पडलेली आहे. तर आता तुम्हाला दरी दाखवतो आणि नंतर व्हिडिओच्या मेन मुद्द्यावर येऊयात. ही बघा मित्रांनो, ही आहे आमच्या जंगलातील दरी. आणि दरी बघा कशी आहे मित्रांनो, याच्यात पाणी नाही आहे, मात्र बघा तरी सुद्धा किती छान दरी आहे. तर पावसाळ्यात यांना जे पाणी इतकं छान वाहतंय की जुळजुळ जुळजुळ पाणी वाहतंय. खूप छान वातावरण राहते पावसाळ्याच्या दिवसात यांना. हे बघा किती छान दरी आहे मित्रांनो. आणि जंगल पण इतकाच भारी आहे जितकं ही दरी भारी आहे बघा. आणि मऊळ इकडे आहे. मित्रांनो, आता येऊयात व्हिडिओच्या मेन पॉईंटवर, मेन मुद्द्यावर, की आजचा व्हिडिओचा मुद्दा म्हणजेच पॉईंट असा आहे की शेळ्या चारणाऱ्या लोकांचं जीवन कसं असतंय. तर त्याच शेळ्या चारणाऱ्या लोकांच्या जीवनात माझा पण समावेश आहे. याच व्हिडिओमध्ये माझ्या जीवनातलं पण सांगणार आहे शेळ्या चारण्याच्या. तर हे बघा, शेळ्या चारणाऱ्या लोकांचं असं असतंय की सकाळी लवकर उठायचं आणि लवकर उठल्याच्या नंतर चहा पियाचा आणि जेवण मिवण करायचं. शिळी असेल तर ताथी असेल, जी भाकर झाली ती भाकर खायची. आणि ज्या आपल्या पिलेवाल्या शेळ्या आहेत त्या शेळ्या बाहेर पिले पाजवण्यासाठी सोडायच्या. आणि एखाद्या वेळेस जे आहे ना की शिळी पण भाकर नसती आणि जे असती ताथी असती ती स्वयंपाक लवकर होत नसतो, तर त्याच्यामुळं एखाद्या वेळेस उपाशी राहायला लागतंय. तर मग जे शेळ्या पिलेवाल्या शेळ्या आहेत त्यांना बाहेर बांधायचं, त्यांचे पिले पाजायला सोडायचे आणि जोपर्यंत पिले दूध पित आहेत तोपर्यंत त्यांना खायला आणायचं, पाला जंगलातून आणायचा. आणि पाला आणल्याच्या नंतर काय करायचं, पिल्यांचं जगलं की पिले जे आहेत ते डाल्यात कोंडून टाकायचे. डालीत कोंडल्याच्या नंतर जे आपल्या शेळ्या येतात त्या शेळ्या सोडायच्या आणि शेळ्या सोडल्याच्या नंतर जंगलात चारायला आणायच्या. आणि एखाद्या वेळेस शेळ्या चारायला येता येता आपल्याला स्वतः उपाशी मरणं लागतंय, म्हणजे स्वतः उपाशी राहणं लागतंय आणि शेळ्या चारायला येणं लागतंय. कधी स्वयंपाक उशिरा होतो, कधी शेळ्या जेवण करून येणं लागतंय आणि कधी तर उपाशीच राहणं लागतंय. असं राहतंय मित्रांनो शेळ्यांकडचं जेवण, म्हणजे शेळ्यांकडचं जीवन, जीवन जेवण नाही जीवन. मित्रांनो, आणखी सुद्धा बऱ्याचशा गोष्टी येतात शेळ्या चारणाऱ्या लोकांच्या. तर हे बघा की हे आता शेळ्या चारायला आलोय आणि उन्हाळ्याच्या दिवसात सुरू आहे, तर काय जंगलात कुठंच पाणी नाही, कुठंच हे नाही आणि भूक पण लागती, ऊन पण लागते, वरून गरमी पण होती मरणाची. आणि हे बघा की आता पाणी पण पियाला गवसत नाही, एखाद्या वेळेस उपाशी अर्ध्या पोटानं उपाशी राहायला लागते आणि गरमी पण मरणाची होत असती असं. आणि पावसाळ्याच्या दिवसात एखाद्या वेळेस आपल्याला वाटतंय की आज पाणी येणार नाही आणि पाणी आलेच म्हणजे आज पाणी येणार नाही असं वाटतंय, मात्र पावसाळ्याच्या दिवसात काही कोणीच सांगू शकत नाही की आज पाणी येणार आहे की नाही. तर मग एखाद्या वेळेस जे आहे छत्री आहे जी आपण अंगावरती घेतो ती छत्री आपण घरीच विसरतो आणि मग घरी विसरल्याच्या नंतर जे आहे पाणी येते आणि पाणी आल्याच्या नंतर जे आपल्या शेळ्याला काही होत नाही भिजल्यानं, मात्र आपण स्वतः भिजतो आणि थंडीनं काकडायला पण लागतो. वारंसुद्धा असते आणि पाणीसुद्धा असते, पाणी पण भरपूर मोठं असते पावसाळ्यात. या शेळ्या चारायला आल्याच्या नंतर भिजणं पण लागते आणि हे पण. आणि हे बघा नाही मग नंतर ते एखाद्या चांगल्या झाडाच्या आसऱ्याला किंवा चांगल्या जागी बसावे लागते, नाहीतर पाण्यामध्ये भिजावं लागते आणि भिजल्याच्या नंतर सर्दी, ताप, खोकला तर येतच असतो. आणि आणखी बरेच गोष्टी येतात, त्या म्हणजेच शेळ्या चारायला आपण आलेलो आहे, ते पण उपाशी. आणि घरी गेल्याच्या नंतर जे आहे एखाद्या वेळेस म्हणजे आता जे भाकरी म्हणजेच स्वयंपाक केलेला राहतो ते स्वयंपाक संपलेला राहतो आणि परत करायचा असतो. आणि परत घरी गेल्याच्या नंतर उपाशीच राहायला लागतंय जोपर्यंत स्वयंपाक होत नाही तोपर्यंत. आणि नंतर तेच कामं राहतात, फक्त पाला आणायचा नसतो. मग घरी शेळ्या नेल्याच्या नंतर काय करायचं की जे शेळ्या आहेत पिल्यावाल्या, त्या शेळ्या बाहेर हे करायच्या, म्हणजेच बांधायच्या पिले पिण्यासाठी. आणि जे पिले आहेत ते सोडून द्यायचे आणि सोडल्याच्या नंतर पिल्यांना पिऊ द्यायचं आणि दूध पिऊ द्यायचं आणि मग नंतर ते पिले कोंडून टाकायचे आणि शेळ्या पण बांधून टाकायच्या. तर मित्रांनो, संध्याकाळी शेळ्या बांधल्याच्या नंतर त्या शेळ्यांचे पिले पण कोंडायचे आणि त्या पिल्यावाल्या शेळ्या पण बांधायच्या आणि सर्व शेळ्या बांधून टाकायच्या. आणि जोपर्यंत स्वयंपाक होत नाही, म्हणजे जोपर्यंत आपल्या रोट्या होत नाहीत तोपर्यंत थांबायचं, तोपर्यंत हे करायचं. आणि वाटलंच तर गावातून फिरून यायचं जोपर्यंत स्वयंपाक होत नाही. आणि स्वयंपाक झाल्याच्या नंतर जे आहे ते जेवण पाणी करायचं, जेवण वगैरे करायचं. आणि जेवण मिवण झाल्याच्या नंतर जे आहे मग झोपी जायचं आणि परत सकाळी उठायचं. परत सकाळी जे काल कामं होती तसलीच कामं, दररोज तसलीच कामं राहतात, म्हणजे शेळ्या चारायच्या आणि एखाद्या वेळेस उपाशी पण जाणं राहतंय, जाणं लागते शेळ्यांकड. आणि अशीच परिस्थिती असते मित्रांनो शेळ्या चारणाऱ्या लोकांची. मित्रांनो, आणखी सुद्धा मी तुम्हाला जे आहेत ते माझ्या शेळ्या दाखवलेल्या नाहीत, तर आता जे आहे ते तुम्हाला माझ्या शेळ्या दाखवणार आहे, त्यासाठी तुम्ही माझ्या शेळ्या बघा. तर ह्या बघा इकडे शेळ्या चरत आहेत, तर आता तुम्हाला शेळ्या दाखवतो. हे बघा मित्रांनो, इकडे आपल्या जे शेळ्या आहेत ह्या शेळ्या चरत आहेत. हे बघा इथं तांबडी चरत आहे, इकडे आयसनामध्ये चरत आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला दिसत नाही. आणि हे बघा इकडे मोरणी आणि मोरणीचे बोकड हे सर्व काही चरत आहेत इकडं. मित्रांनो, अशा प्रकारे असती शेळ्या चारणाऱ्या लोकांची परिस्थिती, म्हणजेच जीवन अशा प्रकारे असते मित्रांनो. आणि फक्त फरक जे आहे, फरक एवढाच असतो की काही लोक जे आहेत ते दिवसभर शेळ्या चारतात, दिवसभर शेळ्या चारतात आणि काही लोक जे आहेत ते माझ्यासारख्या शेळ्या चारतात. म्हणजेच मी कसा सकाळी 8 वाजल्यापासून दुपारी 11 11:30ला बांधत असतो आणि दुपारी 3 वाजल्यापासून संध्याकाळी 6 6:30ला बांधत असतो. तर अशा प्रकारे थोडासा फरक असतो. बाकीचं जीवन सगळं माझ्यासारखंच असते आणि माझं पण त्यांच्यासारखंच असते. म्हणजेच एखाद्या वेळेस उपाशी मारायचं, एखाद्या वेळेस जेवून जायचं, एखाद्या वेळेस पाण्यांना भिजायचं, एखाद्या वेळेस उन्हानं तळायचं, एखाद्या वेळेस उन्हात राहायचं, एखाद्या वेळेस उपाशी राहायचं. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशी आमच्यासोबत परिस्थिती घडत असते कधीमधी, म्हणजेच एखाद्या वेळेस उपाशी राहायचं, एखाद्या वेळेस उन्हात हे व्हायचं, एखाद्या वेळेस पाण्यात भिजायचं. तर नक्की व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्की लाईक करा, विश्वासानं लाईक करा मित्रांनो. धन्यवाद.
Goodbye.